सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे दोनशे तीन एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. रात्री डिनर करण्यासाठी इंद्रा आर्याची वाट बघत होता आणि आर्या त्यानं घेतलेली साडी घालून त्याच्याकडे बघत येत होती. आत्ताही त्या साडीमध्ये ती कमालीची ब्युटिफुल दिसत होती. अशी साडी घातली की तिच्यामध्ये तन्वीची खूप जास्त झलक दिसायची आणि तिच्या पदरावर तिचा सँडल पडला आणि आर्या अडखळून इंद्राच्या अंगावर कोसळली आणि इंद्रानं अलगद तिला मांडीवर घेतली. आता हॉटेलमध्ये सगळे लोक त्यांच्याकडेच बघत होते आणि इंद्रा तिला म्हणाला, आरू, आर you okay? उठ ना, सगळे आपल्याकडे बघत आहेत. आणि आता तिला मात्र तिथून न उठता तिनं आणखीन जास्त घट्ट मिठी मारली त्याला. तसे इंद्राचे हार्ट आणखीन जास्त धगधग करायला लागलं आणि तो घायाळ व्हायला लागला. आणि आता तिच्या हॉटनेसने त्याच्या अंगात टॉप टू बॉटम आग लागायला सुरुवात झाली. इंद्रानं आणखीन एक नजर सभोवताली फिरवली आणि सगळे लोक त्यांच्याकडेच बघत आहेत हे त्याला पुन्हा दिसलं. आणि मग आणखीन थोड्या वेळाने तो म्हणाला, आरू उठ, समोरच्या चेअरवर बस. आणि आता आर्यानं खूप लाजून नजर झुकवूनच त्याच्या गळ्यातून गळा काढला आणि त्याच्यापासून दूर होणार इतक्यात त्याच्या शर्टच्या बटनांमध्ये तिचं मंगळसूत्र अडकलं आणि पुन्हा दोघे एकमेकांमध्ये गुंतले. तसं दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि तिनं पुन्हा तिची नजर लाजून खाली झुकवली. आणि इंद्रानं त्याच्या शर्टच्या बटनामधून मंगळसूत्र काढण्याचा प्रयत्न केला, पण ते निघता निघत नव्हतं. बहुतेक आता त्या विधात्यालाही मंजूर नव्हतं त्या दोघांचं एकमेकांपासून दूर जाणं. आणि खूप प्रयत्न करूनही ते निघत नव्हतं. आणि इंद्रानं आता मंगळसूत्र खेचण्याचा प्रयत्न केला. तशी आर्या त्याचा हात पकडून म्हणाली, इंद्रा हळू, तुटेल ना. आणि इंद्रा म्हणाला, अगं पण हे कसं काढायचं? आता शर्ट काढू का की तू मंगळसूत्र काढतेस? आणि ती म्हणाली, ओ मॉम, ना बाबा, मी नाही मंगळसूत्र काढणार, तू तुझा शर्ट काढ. तुझ्या मॉमनी सांगितले की मंगळसूत्र काढायचं नाही.
इंद्रा हसून म्हणाला, आरू ती तुझी मॉम आहे आणि माझी आई आहे, don't forget, okay? आणि इतक्या लोकांमध्ये मी माझा शर्ट कसा काढू? आणि ती हळूहळूच म्हणाली, काय करायचं ते तू बघ, पण मी मंगळसूत्र काढणार नाही, नाहीतर असंच राहू दे, मी अशीच बसणार. आणि इंद्रानं आता थोडंसं बाजूला बघितलं आणि ओठ दाबून हसायला लागला. आणि त्यांची ती रोमॅन्टिक अवस्था बघून आता सगळे त्यांना हसायला लागले होते. आणि कोणीतरी हसून म्हणालं, how romantic and too much wonderful situation, लगे रहो. आणि आम्हाला तर असं वाटतंय की तुम्हा दोघांची इच्छाच नाही दूर होण्याची. तसे सगळे पुन्हा हसायला लागले आणि इंद्रा पुन्हा लाजला. आर्यासुद्धा संकोचली आणि किती वेळ झालं ती त्याच्या मांडीवर होती. आणि आता त्याच्याजवळ येण्याचा तिला हा चांगला बहाणा मिळाला होता, त्यामुळे ती स्वतः होऊन पूर्वीसारखी त्याला दूर ढकलत नव्हती, त्याच्यापासून दूर जात नव्हती. आणि इंद्राला तरी काय, तीही जवळ होती ते बरंच होतं की. आणि आता याच्यापेक्षा आणखीन काय जवळ येणार? मनाने तर ती केव्हाच त्याची झाली होती आणि तोही तिच्या मनात राहत होता आणि तो सुद्धा तिच्यावर प्रेम करतच होता. आता राहिली गोष्ट शरीरानं क्लोज येण्याची, तर आता ते खूप जवळ होते. आणि तिनं त्याच्या गळ्यातून हात काढले तसा तिचा मागे तोल जाणार तशी ती पुन्हा ओरडली, ओ मॉम, इंद्रा पडले, कॅच मी. तशी इंद्रानं पुन्हा दोन्ही हात तिच्या पाठीला देऊन आधार दिला आणि पुन्हा मांडीवर बसवली. आणि एकदा म्हणाला, एक मिनिट. आणि आता त्याला त्यानं त्याच्या शर्टचं बटन काढलं आणि तिचं मंगळसूत्र हळूवार सोडवलं. आणि आरू मनातच थोडीशी चिडून म्हणाली, डफर कुठला, का सोडलं? आणि इंद्रा म्हणाला, आरू आता तू सुटलीस, उठ, डिनर करायचं आहे ना? मग ती नाईलाजानं उठली आणि साडी आणि केस सावरत त्याच्या शेजारच्याच खुर्चीत बसली आणि आजूबाजूला बघत म्हणाली, इंद्रा तू इथे पब्लिकमध्ये का टेबल चूज केलं? थोडंसं प्रायव्हेटमध्ये घ्यायचं ना, इथे सगळे आपल्याकडेच बघतात. आणि तिचं हे बोलणं ऐकून इंद्राला थोड्या होप वाटायला लागल्या. आणि अचानक वसंत ऋतूमध्ये पक्ष्यांनी किलबिलाट करावा आणि कसं प्रसन्न प्रसन्न वाटावं असं त्याच्या मनात फुलं उमलायला सुरुवात झाली. आणि तो म्हणाला, Aaru, you want private table in private place, आत्ता घेऊ का? आणि आरू म्हणाली, हो घे. इंद्रा म्हणाला, पण तुला ऑड वाटणार नाही ना, तू गोंधळ घालणार नाहीस ना? आणि आर्या म्हणाली, तू तिथे मला काही करणार आहेस का जे मी गोंधळ घालीन?
आणि इंद्रा हसून म्हणाला, नो नो, मी बदतमीजी करणार नाही, फक्त प्रेम करेल. आणि आर्या हसून म्हणाली, मग मी प्रेम केल्यावर गोंधळ कशाला घालेल? बुद्धू कुठला. आणि ते ऐकलं तसं इंद्राला तर चमत्कार झाल्यासारखंच वाटलं. म्हणजे मी तिच्यावर प्रेम केलेलं तिला आवडतंय असं त्याला वाटलं. आणि आर्या इतकी खुल्लम खुल्ला कशी बोलायला लागली तेच त्याला कळेना. आणि तो तिला म्हणाला, आरू जस्ट अ मिनिट, मी एक कॉल करून आलोच हां. आणि तो तिथून पळाला. त्याला आता तिच्या डोळ्यात काहीतरी दिसत होतं आणि नक्कीच नक्कीच आज त्याची इच्छा पूर्ण होणार याची त्याला खात्री वाटली. आणि त्यानं गुपचूप मॅनेजरला जवळ बोलवलं आणि हळूच म्हणाला, decorate my room as soon as for honeymoon please. मला माहीत आहे तुम्हाला त्रास देतोय, but please me extra charges paid करेन तुम्हाला त्रास दिल्याबद्दल. आणि मॅनेजर हसून म्हणाला, no necessary sir, it's my pleasant, तुमचं काम होऊन जाईल, फक्त एक तास द्या. आणि इंद्रानं त्याच्या रूमची चावी त्यांच्या हातात दिली आणि ती रूम हनीमूनसाठी सजवायला सांगितली आणि पुन्हा तिच्याजवळ येऊन बसला. आणि इंद्रा म्हणाला, आरू let's go, आपण त्या कॉर्नरला जाऊ. आणि आता आरू लगेच म्हणाली, नको राहू दे, इथेच बसू. तसं इंद्रानं तिच्याकडे पुन्हा चकित होऊन पाहिलं आणि खूप वाईट तोंड केलं आणि म्हणाला, ओ my God, ही मुलगी किती लवकर मूड चेंज करते, इतक्या लवकर हवा पण बदलत नाही. आत्ता जातो आणि रूम डेकोरेट करायचं कॅन्सल करतो, नाहीतर माझ्या मूडचा सगळा सत्यानाश होणार, त्यापेक्षा मूड बनवायलाच नको, असं म्हणून तो निघाला. तशी आर्या म्हणाली, इंद्रा आता कुठे निघालास, पटकन इथेच खाऊ आणि रूममध्ये जाऊ असं म्हणायचं होतं मला. आणि तो आता गुपचूप खाली बसला, पण नाराजच होता. इतकं लहरी कोण असतं का यार, असा म्हणाला तो. सतत इथून तिथं तिथून इथं, ही मुलगी एका गोष्टीवर फर्म का राहत नाही? माझ्याशी दोस्ती करायची नाही, माझ्याशी लग्न करायचं नव्हतं, या गोष्टीवर मात्र ती फर्म राहिली. नॉनसेन्स. आणि इंद्रा आता तिचा खूप रागराग करत होता आणि मनातच शिव्या घालत होता. त्यानं किती वेळा तिच्यासोबत स्वतःचे मूड चेंज करून घ्यायचे होते हे त्यालाच कळत नव्हतं. मग त्यानं तिच्यासमोर मेनू कार्ड ठेवलं आणि म्हणाला, हं घे तुझा आवडता मेनू दोघांसाठी ऑर्डर कर. आणि आता पुन्हा आरू मूड चेंज करत म्हणाले, इंद्रा आज मला तुझ्या आवडीचं खायचं आहे. आणि झालं, पुन्हा इंद्रा चकित झाला.
और फिर से उसके मन में प्यार के लड्डू फूटने लगे. आणि इंद्रा मनात म्हणाला, आता म्हणते खायचं, पण ऑर्डर येईपर्यंत लगेच मूड चेंज होईल आणि कधीही म्हणू शकते मला हे खायचं नाही, मला दुसरी डिश खायची आहे. नॉनसेन्स कुठली. आणि ती पुन्हा इंद्राला आग्रह करत म्हणाली, सांग ना इंद्रा, काय आहे तुझी फेवरेट डिश? आणि इंद्रानं त्याची फेवरेट डिश सांगितली आणि तिला नेमकी आवडत नव्हती तीच डिश, मशरूम मसाला आणि भरपूर काय काय. आणि आरूनं पुन्हा मनातच वाईट तोंड केलं आणि म्हणाली, ओ मॉम, आता मी हे खायचं का? आणि झालं, वेटर त्यांची ऑर्डर घेऊन आला. तशी आर्या पुन्हा मूड चेंज करत म्हणाली, Indra, if you don't mind, मी माझी फेवरेट डिश घेऊ का माझ्यासाठी? आणि इंद्रानं मनातच चार पाच वेळा कपाळावर हात मारून घेतला आणि म्हणाला, मर मर मर, कर कर तिच्यावर प्रेम, आणखीन प्रेम कर, आता हिच्या नादात तुला वेड लागायची पाळी येईल. आणि तो मनातच पुन्हा म्हणाला, ये लडकी खुद भी पागल है और मुझे भी पागल बना देगी. आणि तिला म्हणाला, आरू, तसंही मी तुला अजिबात फोर्स नाही केलं माझ्या पसंतीचं खा म्हणून. तू तिला तू तुला आवडेल ते घेऊ शकतेस. आणि जर तुला माझ्या आवडीचं खायचं नव्हतं तर कशाला म्हणालीस मी मागवते दोघांसाठी एकच डिश? आणि आर्या आता थोडंसं कसं तरी हसत म्हणाली, इंद्रा, मला काय माहीत तुझी चॉईस इतकी वॅट असं तिनं केलं. आणि इंद्रानं तिच्याकडे मोठे डोळे करून नाक फुगवून पाहिलं आणि त्या वेटरला म्हणाला, तुमच्या हॉटेलमध्ये जी वर्ल्ड बेस्ट रेसिपी असेल ना ती मॅडमसाठी घेऊन या आणि प्लीज do fast, कारण मला भूक लागली आहे. मग आता त्याची चिडचिड बघून ती खूप हसत होती मनातल्या मनात आणि चिडणारा इंद्रा तिला खूप क्यूट वाटत होता. मग तिचीही ऑर्डर आली आणि फायनली इंद्रानं एक बाईट उचलला आणि तोंडात घालणार इतक्यात इतक्यात त्याला थांबवत ती म्हणाली, इंद्रा स्टॉप. आणि आता इंद्रा तिच्याकडे पुन्हा चकित होऊन बघायला लागला आणि म्हणाला, आरू आता काय झालं, किती गोंधळ घालशील एकाच दिवसात आणि इतक्या शॉर्ट टाईममध्ये, खाऊ दे ना, भूक लागली मला. आणि आरू म्हणाली, इंद्रा मी तुझं डोकं दुखवत नाही ना? आणि इंद्रा म्हणाला, अजिबात नाही, फक्त भेजा फ्राय करतेस, आता मला का थांबवलं ते सांग. आणि आरू लाडात येऊन म्हणाली, इंद्रा माझे डॅड मला भरवल्याशिवाय खात नाहीत, पहिला बाईट माझा असतो त्यांच्या हाताचा. इंद्रा म्हणाला, मग आता मीही तुला फर्स्ट बाईट द्यावा अशी तुझी इच्छा आहे का? आणि आरू म्हणाले, हो, मी वाईफ आहे ना तुझी, मग तू मला पहिला घास चारला पाहिजे. आणि इंद्रा म्हणाला, आता हे तर पाठच झालं, तू माझी बायको आहे, मी तुझा नवरा आहे. आणि त्याच्यापुढे काही हिची गाडी सरकतच नाही. बायको आहे म्हणून रुबाब करते, शॉपिंग करून घेते, फिरायला सुद्धा घेऊन आली, बट उसके आगे अ बिग झिरो असं मनात म्हणाला. आणि मग तिला म्हणाला, ओके घे खा, आता इतकं करतोय तुझ्यासाठी तर हे पण करतो, असं म्हणून त्यानं तिच्यासमोर तो घास पकडला. आणि आता तिने त्याचा हात पकडला आणि खूप प्रेमानं एक घास खाल्ला आणि मुद्दाम मुद्दाम त्याच्या बोटांना तिच्या ओठांनी टच केलं. आणि पुन्हा इंद्रा सरांचा मूड चेंज झाला आणि दिल गार्डन गार्डन झालं. पण या मुलीसमोर त्याचं दिल कधी गार्डन गार्डन व्हायचं आणि पुन्हा कधी एका क्षणात सगळं भकास होऊन जायचं. कधी कधीच मध्येच प्रेमाची हलकी हलकी बारिश व्हायची तर कधी लगेच कडक ऊन पडल्यासारखी ती स्ट्रिक्ट राहायची. आणि हिच्या नादाला लागून मी तिच्याजवळ गेलो आणि खूप पुढे गेलो आणि ती जर म्हणाली स्टॉप आणि अपमान केला तर, असं म्हणून इंद्रा गुपचूप खायला लागला. मग आता तिचीही अपेक्षा होती की तिनंही त्याला भरवावं, पण ती काही नाही बोलली आणि फक्त पटापटा खायला लागली. दोघांचा डिनर झाला आणि ती तिच्या रूममध्ये निघाली. इंद्रानं मॅनेजरला विचारलं, रूम डेकोरेट झाली का? मॅनेजर हळूच म्हणाले, सर जस्ट टेन मिनिट. मग दोघेही रूमच्या दरवाजावर आले आणि दरवाजा उघडून आर्या म्हणाली, इंद्रा आत ये ना, तू इथे का झोपत नाही? इंद्रा म्हणाला, आरू तुला आवडेल का मी इथे झोपलेलो? आणि ती म्हणाली, मला तुझ्याशी बोलायचं आहे आणि मी इथे एकटी थांबणार नाही, लक्षात ठेव, मला भीती वाटते. मग तो तिच्यासोबत रूममध्ये आला आणि तिला सहज म्हणाला, बोल काय बोलायचं आहे? आणि आर्या डायरेक्ट म्हणाली, इंद्रा आपण इथे का आलोत? इंद्रा म्हणाला, तुझ्या इच्छेखातर, तुला फिरायचं होतं ना म्हणून. ती म्हणाली, मग तुझी इच्छा नव्हती का माझ्यासोबत फिरायला येण्याची? इंद्रा आता इमोशनल झाला आणि थोडा हसत त्याची वेदना लपवत म्हणाला, आरू इच्छा तर माझी खूप आहे, तुझ्यासोबत फिरावं, तुझ्या हातात हात घालून डान्स करावा, तुझ्यासोबत माझी सुख दुःख शेअर करावीत, इतर नॉर्मल कपलसारखं आपणही असावं, एकमेकांवर रुसावं, फुगावं आणि पुन्हा प्रेम करावं. तुझ्यासोबत हनीमून ट्रिपवर येण्याची माझी खूप इच्छा होती, पण मी तुला सांगितलं की जोपर्यंत तुझी इच्छा नाही तोपर्यंत मी तुला त्या हेतूनं टच करणार नाही. मग मला कितीही वाट बघावी लागली तरी चालेल, पण तू अजूनही मला तुझा प्रॉब्लेम सांगितला नाही. बोल आरू, आता इथे आपण दोघेच आहोत आणि आयुष्यभर एकमेकांसाठी दोघेच असू, आता तरी बोल. आणि आता आर्या बोलली आणि म्हणाली, इंद्रा मला भीती वाटते.
आणि गप्प बसली. मग इंद्रानं तिचा हात हातात पकडले आणि म्हणाला, कशाची भीती वाटते? माझी भीती वाटते? आणि तिनं मान खाली घातली आणि हो म्हणून हलवली. आणि इंद्रा म्हणाला, माझ्याकडे बघ, मी कोणी परका आहे का? तुझा फ्रेंड आहे ना? आणि आपल्या लग्नाला इतके दिवस झाले, मी तुझ्याशी मिसबिहेव केला आहे का? तू इतकी वेळा इतक्या जवळ आलीस, मी कधीतरी तुला वाईट वाटेल असं काही केलं का? मी तुला आवडत नाही का? असा तो तिला खूप प्रेमानं विचारत होता आणि ती प्रत्येक प्रश्नाचं उत्तर नाही नाही म्हणत होती. इंद्रामध्ये एकही गोष्ट नकारात्मक नव्हती. आता तो तिला सर्व गुण संपन्न वाटत होता. आणि ती म्हणाली, इंद्रा, तसं काहीच नाही, पण मी कधीच लग्नासाठी प्रिपेअर नव्हते. ज्या मुली लग्नासाठी रेडी असतात त्या हे सगळं स्वप्नात बघतात. रादर आठवी नववीपासूनच त्या लग्नाची, सुहागरात्रीची, हनीमूनची स्वप्न बघतात आणि मग त्या रात्रीसाठी तयार होतात. मी मात्र दूर दूरपर्यंत ही कल्पना केली नाही आणि माझं लग्न होणार नाही यावर मी ठाम होते. मग अचानक लग्न झाल्यानंतर काही दिवसातच मी कशी तयार होईल सांग ना. आधी सुरुवातीला या सगळ्या गोष्टींची किळस, मग भीती आणि आता लाज वाटते. आणि मी काय करू इंद्रा, मला सुरुवात करता येत नाही आणि तूही मी सुरुवात करण्याची वाट बघतोस, बरोबर? आणि माझी भीती, लाज, संकोच मला सुरुवात करण्यापासून अडवतो. इंद्रा, आता तू मला आवडतोस. I I असं म्हणून ती पुन्हा अडखळायला लागली. आणि इतका वेळ तो तिचं ते इनोसंट लव्ह कन्फेशन ऐकून इंद्रा तिच्याकडे भारावलेल्या नजरेनं बघत होता. आणि ॲक्च्युली तिचा प्रॉब्लेम काय आहे हे त्याला कळलं. खरं तर प्रॉब्लेम नव्हता तो, प्रॉब्लेम सुटला होता. इंद्राची प्रेमाची गाडी शेवटी आता पटरीवर आली आणि तिने त्याला सगळं सांगायला सुरुवात केली. आणि स्वीटीचा सल्ला अगदी बरोबर लागू पडला. आणि खरं तर इंद्रानं आर्याला जिंकली होती. आणि ती अडखळत अडखळत त्याला I love you म्हणण्याचा प्रयत्न करत होती, पण ती सक्सेस होत नव्हती. तसं इंद्रानं तिच्या ओठांवर बोट ठेवलं आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून खूप सेलेक्टिव्ह आवाजात म्हणाला, Aaru, thank you so much. आज तू माझ्याशी सगळं बोलली. मला वाटायचं की माझ्यातच काही कमी आहे की काय, म्हणून तू माझ्यापासून दूर जातेस. आणि तू तुझा वेळ घे, मी अजूनही म्हणतोय की मला घाई नाही. आणि आर्या त्याच्या डोळ्यात बघून म्हणाली, इंद्रा, पण मला आता ती फिलिंग फील करायची आहे. मला ते सगळं असह्य होतं आणि खूप त्रास होतो. मी वेडी आहे इंद्रा, मला शहाणं कर, असं म्हणून ती रडायला लागली. आणि इंद्रानं आता दीर्घ श्वास घेतला आणि तिची हनुवटी वर उचलून तिला म्हणाला, माझ्या डोळ्यात बघ आणि फक्त मला एकदा सांग, are you ready for this? आणि आता तिनं डोळे मिटवून हो म्हणून सांगितलं आणि इंद्राला खूप आनंद झाला. आणि मग त्यानं तिचे डोळे पुसले आणि तिच्या दिशेने दोन्ही हात पसरले आणि तिला मिठीत येण्याचा इशारा केला. आणि आता तीसुद्धा हळूवार त्याच्या मिठीत सामावली आणि लहान मुलीसारखी त्याला घट्ट बिलगली. इंद्रानं तिला तशीच थोडा वेळ घट्ट आवळली आणि म्हणाला, Aaru, I am so happy, I love you. आणि आता कसं काय कुणास ठाऊक, पण आर्याच्या तोंडातूनही निघून गेलं, इंद्रा I love you. तसं त्यानं तिच्याकडे चमकून हसून पाहिलं आणि ती लाजून तिचा चेहरा ओंजळीत लपवला. इंद्रानं तिच्या चेहऱ्यावरून तिचे दोन्ही हात बाजूला केले आणि त्यानं तिच्या चेहऱ्यावर एक थंड फुंकर घातली आणि तिनं लाजून मान वळवली. आणि तो म्हणाला, आरू, सकाळी आई म्हणाली अष्टपुत्र सौभाग्यवती भव, याचा अर्थ तुला जाणून घ्यायचा आहे ना? आणि ती इनोसंट म्हणाले, हो, पण आता तो टॉपिक कशाला, नंतर सांग ना. आणि इंद्रा हसून म्हणाला, बेबी, उलट त्या टॉपिकची सुरुवात आत्ता होणार आहे आणि आता सारखं ओ मॉम ओ मॉम असं नाही म्हणायचं, कारण आत्ता तू मोठी झालीस आणि मी डॅड आणि तू मॉम व्हायचं. असं म्हणून त्यानं तिच्या ओठांवर ओठ टेकवण्याचा प्रयत्न केला. तशी ती खूप लाजली, हसली आणि त्याला दूर ढकलून पळायला लागली. आणि मॉम डॅड होण्याच्या कल्पनेनं उगीचच हसायला येत होतं आणि ती तिथंच त्याच्याकडे पाठ करून उभा राहिली. तिच्या छातीची धडधड आता कमालीची वाढली होती आणि इंद्रा तिच्या मागे गेला आणि त्यानं त्याचे ओठ तिच्या गोऱ्या उघड्या पाठीवर टेकवले. तशी आर्या खूप खूप शहारली आणि खूप लाजून गेली आणि मागे गरकन वळून त्याच्या मिठीत गेली आणि त्यानं पुन्हा तिच्या पाठीवरून त्याची बोटं फिरवायला सुरुवात केली आणि ती एखाद्या मछलीसारखी त्याच्या मिठीत चुलबुली हलचल करत होती. आणि पुन्हा त्याला ढकलून पळून जाणार इतक्यात त्यानं पाठीमागून तिचे दोन्ही हात पकडले आणि तशीच तिला मागे मागे खेचली. एक हात तिच्या पोटावर ठेवून तिला घट्ट पकडलं, दुसऱ्या हातानं तिचे सगळे केस एका बाजूला केले आणि तिच्या उघड्या मानेवर त्यानं अलगद त्याचे ओठ टेकवले. तसं आर्यानं धुंद होऊन डोळे झाकून घेतले आणि त्यानं तिचं बोट पक बोट पकडून तिला गोल गोल फिरवली आणि डाव्या हातावर घेतली आणि तिच्या नाजूक गळ्यावर पुन्हा त्यानं ओठ टेकवले आणि आता तिनंही त्याच्याकडे फार मादक नजरेनं बघायला सुरुवात केली.